शेताच्या हद्दीत घुसखोरी, ट्रॅक्टरने कंपाऊंड फोडून धमकी, तिघांसह 9 ते 10 जणांविरोधात गुन्हा.
भेंडा बु, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर, मौजे भेंडा बु। येथील शेतजमिनीत जबरदस्तीने घुसखोरी करत ट्रॅक्टरने कंपाऊंड तोडून नुकसान केल्याचा प्रकार उघडकीस आला असून, तिघांसह 9 ते 10 अनोळखी इसमांविरोधात नेवासा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
या प्रकरणी रविंद्र विठ्ठल उंडे, वय 38, व्यवसाय शेती, राहणार कुकाणा, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर यांनी फिर्याद दिली आहे. फिर्यादीनुसार, त्यांनी व शरद सूर्यभान तांबे यांनी सन 2023 मध्ये भेंडा बु। येथील गट नं. 254/2, 255 मधील शेती खरेदी केली होती. दिनांक 2 जून रोजी दुपारी 12 वाजता रवींद्र उंडे यांना माहिती मिळाली की त्यांच्या शेतात ट्रॅक्टरने नांगरणी व कंपाऊंड फोडण्याचे काम सुरू आहे. ते शेतात पोहोचले असता अरुण अशोक गरड, अशोक दादाबा गरड व स्वप्नील ज्ञानदेव गरड, सर्व राहणार भेंडा बु, तालुका नेवासा, हे स्वतःसह 9 ते 10 अनोळखी इसमांसोबत शेतात आढळले. यावेळी स्वप्नील गरड याने उंडे यांना धमकी दिली की तू शेतात येऊ नको, नाहीतर तुझा कार्यक्रम करीन. यानंतर ट्रॅक्टरद्वारे कंपाऊंडचे मोठ्या प्रमाणावर नुकसान करण्यात आले. फिर्यादी व त्यांच्या साथीदाराने समजावण्याचा प्रयत्न केला असता आरोपींनी शिवीगाळ व दमदाटी केली. पोलिसांना डायल 112 वर कॉल करून मदत मागवण्यात आली. त्यानंतर आरोपी घटनास्थळावरून निघून गेले. या प्रकरणी 1 अरुण अशोक गरड, 2 अशोक दादाबा गरड, 3 स्वप्नील ज्ञानदेव गरड, सर्व राहणार भेंडा बु, तालुका नेवासा व अन्य 9 ते 10 अनोळखी इसमांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास नेवासा पोलीस करत आहेत.
राज्यातील आणि देशातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या maharshtra news Prince या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि मिळवा नवनवीन अपडेट.